गोकुळ अध्यक्षपदासाठी हसन मुश्रीफ यांचा मुलगा नाविद मुश्रीफ याची निवड झाली आहे. गेल्या काही दिवसांपासून गोकुळ अध्यक्षपदावरून बरीच चर्चा रंगली होती. अनेक राजकीय चर्चांना सुद्धा वेग आला होता. मात्र या सर्व चर्चांना पूर्णविराम मिळाला असून वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांचा मुलगा गोकुळ संचालक नाविद मुश्रीफ याची अध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे.
मुख्यमंत्री शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री आमचे नेते अजितदादा, आमचे नेते MushrifSaheb, बंटी पाटील साहेब, या कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री आबिटकर साहेब, या सर्व नेते मंडळींचं मी मनापासून या ठिकाणी आभार मानतो. तसे.
दरम्यान अध्यक्ष अरुण डोंगळे यांनी राजीनामा देण्यास नकार दिल्यानंतर गोकुळमध्ये सत्ताकारण चांगलंच पेटलं होतं. त्यामुळे अध्यक्षांची माळ कोणाच्या गळ्यात पडणार याची चर्चा रंगली होती. 2-3 दिवसांपूर्वी सर्व सहमतीनं शशिकांत पाटील चुयेकर यांच्या नावावर शिक्कामोर्तब झाल्याची चर्चा रंगली होती. मात्र पुन्हा एकदा गोकुळच्या अध्यक्ष निवडीमध्ये ट्विस्ट आला आणि हसन मुश्रीफ यांचा मुलगा नाविद मुश्रीफ याची निवड झाली.